सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 38. श्लोक पाहूयात. यद्यप्येते न पश्यन्ति लोभोपहतचेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकं. मित्रद्रोहे च पातकम. श्लोकाचा अर्थ पाहूयात. यदि म्हणजे जर, अपि म्हणजे सुद्धा, येते म्हणजे हे लोक, न म्हणजे नाही, पश्यंती म्हणजे पाहतात, लोभ म्हणजे लोभाने, उपहत म्हणजे व्याप्त झालेले, चेतसः म्हणजे त्यांचे हृदय, कुलक्षय म्हणजे कुलनाशाने, कृतम म्हणजे होणारा, दोषम म्हणजे दोष, मित्रद्रोहे म्हणजे मित्रांशी भांडण करून, च म्हणजे सुद्धा, पातकम म्हणजे पापकर्म. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, जरी लोभामुळे बुद्धिभ्रष्ट झालेल्या यांना कुलाचा नाश झाल्यामुळे उत्पन्न होणारा दोष आणि मित्रांशी वैर करण्याचे पातक दिसत नसले तरी युद्ध करू नये यासाठी अर्जुन अनेक युक्तिवाद करत आहे. जेव्हा एखाद्या क्षत्रियाला विरुद्ध पक्षाकडून युद्धासाठी निमंत्रित केले जाते तेव्हा ते नाकारता येत नाही. या बंधनामुळे अर्जुन युद्ध करण्यास नकार देऊ शकला नाही, कारण दुर्योधनाच्या पक्षाने त्याला युद्ध करण्यासाठी आव्हान दिले होते. परंतु या आव्हानाचे दुष्परिणाम अर्जुन पाहू शकत होता, म्हणून तो हे आव्हान स्वीकारू शकत नव्हता आणि त्यासाठी युद्ध टाळण्यासाठी तो वेगवेगळे युक्तिवाद करत होता. बंधनाचा परिणाम जेव्हा चांगला होणार असतो तेव्हा असे बंधन अनिवार्य ठरू शकते, पण अशा बंधनाचा परिणाम जेव्हा अनिष्ट असतो तेव्हा ते बंधनकारक ठरविता येत नाही. या सर्व गोष्टींचा सारासार विचार करूनच अर्जुन युद्ध न करण्यासाठी वेगवेगळी कारणे देत आहे. अर्जुन म्हणतो की राज्य लोभाने कुळाचा नाश होत आहे, लोभ हा एक मनोविकार आहे जो अत्यंत घातक आहे. लोभामुळे मनुष्य दुसऱ्यांच्या गोष्टी ओरबाडून घेण्याची इच्छा धरतो, त्यामुळे त्याचे बल कमी होते आणि बुद्धी भ्रष्ट होते. अर्जुन म्हणतो की लोभाने विवेक नष्ट झालेल्यांना कुलनाशाने आणि मित्रांशी द्रोह करण्याने होणारे हे पाप त्यांना दिसत नाही किंवा समजत नाही, तरीही आमची बुद्धी मात्र अजून शाबूत आहे, त्यामुळे या कृत्याचे पाप आम्हालाच लागेल असे म्हणून युद्ध न करण्यासाठी स्वतःची बाजू सक्षमपणे मांडण्याचा प्रयत्न अर्जुन करत आहे. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.